नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मोंथा चक्रीवादळासंदर्भाची महत्त्वाची माहिती. मोंथा चक्रीवादळ जे असेल तर त्याचा आता तीव्र कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि त्याचा महाराष्ट्रावरती चांगल्यापैकी प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर मोंथा चक्रीवादळाने आता बंगालचा उपसागर ओलांडून जे असेल तर आपल्याला आंध्र प्रदेश यासोबत तेलंगणाच्या आसपास बघायला मिळत आहे. महाराष्ट्राच्या देखील जवळ ते या ठिकाणी आता पोहोचलेला आहे आणि त्याचा प्रभाव जो असेल तर आज आपल्याला राज्यावरती चांगल्यापैकी पडलेला पाहायला मिळेल. तर हे जे चक्रीवादळ असेल तर पूर्व विदर्भामधून असंच छत्तीसगडकडे जाऊन पूर्वोत्तर राज्याकडे जाण्याची शक्यता आपण या अगोदर देखील दिलेली आहे. आणि आता आज कोणत्या जिल्ह्यामध्ये याचा खास प्रभाव जाणवेल या संदर्भाची जरी आपण माहिती जर बघितली तर यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर या ठिकाणी जे असेल वर्ध्यापर्यंत हा प्रभाव जाणवेल आणि या ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस, विजांचा कडकडाट होण्याची देखील शक्यता या ठिकाणी असणार आहे. यानंतर लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या संपूर्ण ठिकाणी, बीड असेल, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम या ठिकाणी देखील आपल्याला विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे. वादळी देखील वारे देखील या ठिकाणी वाहण्याची शक्यता आहे. खास करून जर बघितलं आपण तर नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीडचा जो विभाग आहे या संपूर्ण ठिकाणी जे असेल तर वादळी वारा जो असेल तर आपल्याला चांगल्यापैकी बघायला मिळेल. म्हणजे सोसाट्याचा वारा या ठिकाणी सुटण्याची शक्यता अधिक आहे. जसं आपल्याला चक्रीवादळ जे असेल तर विदर्भाकडे बघायला मिळेल, परंतु यासोबतच याचा प्रभाव जो असेल तर चक्रीवादळ भले विदर्भाकडे असेल परंतु त्याचा काही प्रमाणात वादळी वाऱ्याशी संबंध जो असेल तर तो आपल्याला नाशिक, अहिल्यानगर किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये, बीडमध्ये बघायला मिळणार आहे. यासोबत जळगावच्या देखील काही विभागामध्ये वादळी वारा चांगल्यापैकी होण्याची शक्यता आहे. यानंतर हा पाऊस जो असेल तर किनारपट्टीला देखील पडण्याची शक्यता आपण दिलेली आहे. यासोबत सातारा, पुणे, सोलापूरमध्ये देखील हा पाऊस आज आपल्याला बघायला मिळेल. काही ठिकाणी हा पाऊस रात्री देखील चांगल्यापैकी आज पुन्हा सक्रिय होईल. आज रात्री देखील पाऊस झालेला आहे. येणाऱ्या रात्री जे असेल तर या ठिकाणी देखील आपल्याला पाऊस चांगला पडणार आहे. तर आपण व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. आपण monsoon 2026 दिलेला आहे तो देखील आपण नक्की बघा आणि जो monsoon 2026 दिलेला आहे त्यामागील देखील आपला सातत्याने अनेक वर्षाचा अनुभव आहे. 2021पासून ते 2025पर्यंत आपण monsoon दिलेला आहे आणि त्याच माहितीच्या जोरावरती आपण monsoon 2026 दिलेला आहे. धन्यवाद.